पावणे एकचं टायमिंग होते, एक वाजता ट्रेन आल्या, पंधरा मिनटं लेट झाले ट्रेन.
तर गाईज, आता मी ट्रेनमध्ये बसल्यापासून एक वाजता बसलेलो, ते एक तास मी बसलो त्या ट्रेनमध्ये. ज्यावेळी झोपले दोन वाजता, ते आत्ता उठले मी, साडेसहा वाजल्यात आता. साडेसहा वाजायला आलेत, सव्वा सहा वाजल्यात आता.
तर जय शिवराय मित्रांनो. तर आता आपण चाललोय आणि आत्ता वाजल्यात आठ आणि आता चाललोय मामाला सोडायला, कारण मामा आता चाललाय कोल्हापूरला. मी पण जाणार आहे, तर थोड्या वेळानं जाणार आहे. तो जरा मामाकडे जाणार, त्या त्याचे कपडे तेन घेणार, मग परत येणार रेल्वे स्टेशनला, म्हणून तो लवकर चालला. मी जाणार मम्मी नाही तर बाबांच्या सोबत. तर आम्ही ह्याला पहिला सोडूया आणि मग नंतर आपण जायचं. तर काही फायनल ठरलं आमचं जायचं, फिक्स झालं. तर काय आता मामा गेलाय हडपसरला आणि तिथनं मग जाणार आता चिखलीला, मग तिथून मग जाणार, तो पण येणार रेल्वे स्टेशनला. पावणे बाराची ट्रेन आहे आणि मी पण आता बाहेर पडणार, एक दहा वाजता बाहेर पडणार मम्मीसोबत. तर काहीच जाऊया. फायनल आमचं ठरलं कोल्हापूरला जायचं, माझं जर ठरलं तर आता बॅग तेन भरूया लवकर आणि जाऊया. तर भेटतो आता, आवरतो आणि कोल्हापूरला आता. तर काय आता फायनली सगळं आवरले आणि आता मम्मी बॅग घेऊन पुढे गेल्या. तर आता आपण जाऊया रेल्वे स्टेशनला आणि आत्ता वाजल्यात एक साडेदहा वाजायला आले आता. तर जाऊया आपण लवकर आणि पोचणार आता कोल्हापूरमध्ये आठ वाजता. तर जाऊया लवकर. मामा पण तिकडनं आता बाहेर पडलाय, आता मी पण इकडनं बाहेर पडतो. तर तुम्हाला आता भेटतो रेल्वे स्टेशनवर गेल्यावर. तर काय आता आम्ही फायनली पोचलो इथं मम्मीच्या ऑफिसच्या इथं आणि आता अकरा वाजल्यात, पावणे बारा वाजता ट्रेन आहे, त्यामुळे इथं आलोय. तर आता आपण जेवूया आणि जाऊया. मम्मी आता तिथं आहे, आता पहिला जेवूया आणि जाऊया. तर काय आता आलोय आम्ही नाश्ता करायला, मम्मी आणि मी झालोय. तर काय आता आपण जाऊया लगेच, कारण पावणे एक वाजता इथं ट्रेन आहे आणि मामा तिकडनं चिखलीमधूनच बसलाय. तर आता आपण नाश्ता करूया आणि जाऊया. तर काय आता ट्रेन आल्या आणि <clears throat> पावणे एकचं टायमिंग होते, एक वाजता ट्रेन आल्या, पंधरा मिनटं लेट झाले ट्रेन. तर आता बसूया आपण, मामा कुठं बसलाय बघूया आणि मग जाऊया. तुम्हाला ट्रेनमध्ये गेला भेटतो.
तर गाईज, आता मी ट्रेनमध्ये बसल्यापासून एक वाजता बसलेलो, ते एक तास मी बसलो त्या ट्रेनमध्ये. ज्यावेळी झोपले दोन वाजता, ते आत्ता उठले मी, साडेसहा वाजल्यात आता. साडेसहा वाजायला आलेत, सव्वा सहा वाजल्यात आता. तर काय आता झोपलेलो लेगान आणि सीट मिळून मिळून वरची सीट भेटल्या.
आणि खाली सगळी माणसं बसली, त्यामुळे खाली पण बसता येत नाही. तर मामा आणि मामा खाली बसलाय. तर काय आता साडेसहा वाजायला आलेत आणि आठ वाजता आम्ही बरोबर पोहोचणार आहे. टायमिंग तर ते सांगितलं, जरा पुढं मागं होईल. तर काय आता आपण जाऊया, तिथं पोहोचल्यावर आम्ही बसनं जाणार पाचगावमध्ये, तिथंच राहणार. तर आज आता मी यूट्यूब बघितलं, यूट्यूबमध्ये जरा सबस्क्रायबर त्यांनी बघितलं, वाढायच्या ऐवजी कमीच व्हायला लागले सबस्क्रायबर, काय समजेना. तर काय काय आता अपेक्षाच ठेवायची नाही. तर काय आता पोहोचणार एक एक दोन तासाभरात पोहोचणार. तर काय आता उतरल्यानंतर भेटतो. आता जरा फ्रेश तर होतो आणि जायचं जरा खाली जाऊन बसतो आता, जरा लईच असं अवघडल्याने व्हायले वरती बसून. तर काय पोहोचणार आता कोल्हापूरमध्ये आणि जर राहायचं दहा तारीखपर्यंत सुट्ट्या आहे. घरातल्यानंतर सांगितले, घरातले म्हणाले लवकर ये जरा, आणि लवकर ये म्हणतात, नाही तर तू कोल्हापुरात गेल्यावर इकडे तिकडे फिरतोच फिरतो काय हो, बाकी काय नाही. तर त्यासाठीच म्हणतात. आणि यायचं आपण थोड्या दिवसात, परत राहायचं थोडा दिवस, कारण परत सुट्टी नाही आम्हाला लई दिवस, म्हणजे थर्ड इयरला जास्त करून सुट्ट्या नसतात. थोड्या दिवसात क्रिसमसला एक दोन दिवस सुट्ट्या असेल, त्यामुळं काय परत काय कोल्हापूरला जास्त दिवस काय येऊ शकत नाही आणि जाण्या येण्यातच टाईम जातो सगळं कोल्हापूरला. त्यामुळं राहायचं आता आणि यायचं थोड्या दिवसात. तर काय आता आपण फ्रेश होऊया आणि तुम्हाला भेटतो आता फ्रेश झाल्यानंतर, डायरेक्ट पोहोचल्यानंतर भेटतो कोल्हापूरमध्ये.
तर काय आता आम्ही फायनली पोहोचलो कोल्हापूरमध्ये आणि ट्रेन आता दुसऱ्या दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर थांबल्या, चार नंबर. दररोज तिकडे थांबत्या दरवेळी. लाल लाल ट्रेन आहे तिथं थांबत्या, तर इकडे थांबल्या जरा लेच लांब थांबवल्या ट्रेन आणि आम्ही तिकडनं चालत आलोय. तर आता आपण फायनली पोहोचलो कोल्हापूरमध्ये. तर आता आपण जाऊया बसनं. बघा आता बस किती वाजता आहे, बसनं आता घरी पोहोचायचं. आणि आता बघूया तुम्हाला आता भेटतो बसमध्ये गेल्यावर. आता स्टेशनलीच बदलले, आता तिकीट काउंटर इकडं आहे ह्या बाजूला, आणि पहिला ह्याच्या आतच होतं, हे काही नाही मेन त्याच्या आत होतं, मेन स्टेशनच्या आत होतं तिकीट काउंटर. आता इकडे साईडला गेले, बदलल्या जागा जरा आता. तर लेच बदलले आता, सगळेच बदलले जरा जरा, आता बदलून टाकतील सगळेच. आता हे आता पुढं लावले, हे पण आता नवीनच लावले त्या बाजूला. आणि हे तिकीटचं आता एवढं मोठे गेले तिकीट काढायला, आता बदलले थोड्या दिवसात सगळेच बदललेलं आता. तर काय तिकडं हे आहे, इकडं बस स्टँड आहे, या बाजूला थांबूया झुडिओच्या समोर बरोबर.
गँगवर सगळं बसते का काही पण गाडी फुल.
तर काय आता आले आम्ही इथं पाचगावमध्ये आणि आता उतरले, के एम टी मागेच आहे. तर काय आता जाऊया घरी आणि तुम्हाला आता घरात गेल्यावर भेटतो. तर काय आता फायनली मी घरात पोहोचलोय आणि आठ वाजताची ट्रेनची टायमिंग होती, सव्वा आठ वाजता जरी ट्रेन आली तर पंधरा मिनटंच जास्त काय लेट व्हायला नाही, पंधरा मिनटंच झाले आणि यायला पण पंधरा मिनटंच वेळ झालेला. पावणे एक वाजता येणार होती, एक वाजता आली ट्रेन. तर गाईज आजसाठी बघते एवढंच आणि आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तर बाय गाईज.